कोण सर नाव?
श्रीजी.
श्रीजी काय?
श्रीजी.
पूर्ण नाव?
श्रीजी गायकवाड.
कुठले सर? ID द्या ना.
पोलीस स्टेशन.
ID द्या ना.
या ना बाहेर या.
ID द्या ना.
तुम्ही बाहेर या पहिला.
ID तर द्या सर, मी घरात आहे ना.
अरे मग तू काय बंद करून बाहेर बंद करून का थांबला?
लक्ष्मण रेषेत आहे ना सर. लक्ष्मण रेषेत आहे. फोन तुम्ही रेकॉर्डिंग चालू करणार तू पण रे, मागून रेकॉर्डिंग चालू आहे. माझा फोन गेला तर तुझा बी जाईल, होऊ दे. लाईव्ह करतो का?
बरं, तुला काय झालं ते सांग.
नेटचं रिचार्ज मारतो लगेच.
ते म्हातारीला
नेटचं रिचार्ज मारतो. आईला नाही घेत मी घरात.
हा?
लावा. आईला घेऊन जा, केस करा.
ए अरे उघड तू, मामा मावशीला घरात जायचं ना, नाटक काय करतो?
येऊ द्या ना तुमच्या मावशीला आतमध्ये. कधी कधी नाही बोल, तुम्ही पण या आतमध्ये.
हा, की उघडतं घरी मग.
मग तुम्ही त्यांची ID द्या ना, त्यांना घेऊन आले ना.
ID दे.
तुमचं तर काही नाही सर, तुमचं तर काय आता IDची गरज नाही.
ID दे. ID दे, चल. हा चल, तू ये बाहेर. मावशीला
ID तर द्या, ID दे ना.
तुम जाओ बेटा, चलो तुम जाओ. ID बघ, तू उघड चल.
ID
मी आलोय ना.